तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळे बघत आहात की जे वेगळे वेगळे संदेश लोकांच्या पर्यंत जातात आणि वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं लोकांना दाखवली जातात, लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि अनेक कार्यकर्ते, अनेक पक्षाचे पदाधिकारी आम्हाला फोन करून विचारत आहेत की बाबा एक पक्षाची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, कारण बरेच लोक कन्फ्यूज झालेले आहेत. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही विधानसभेसाठी जोरदार आग्रही मागणी केलेली आहे की या ठिकाणी विधानसभेला शिवसेनेची ताकद चांगली आहे, त्यामुळं शिवसेनेला मशाल या चिन्हावर महाविकास आघाडीची उमेदवारी मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरविल्यानंतर जो उमेदवार महाविकास आघाडी देईल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना पदाधिकारी, सर्व शिवसैनिक खंबीरपणे निष्ठेने उभे राहतील हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये वेगळे वेगळे मेसेज जात होते. या ठिकाणी लोकसभेला खासदार शरदचंद्रजी पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचा झाला आहे, त्यामुळं शिवसेनेला ही जागा विधानसभेला द्यायची आणि जर नाही दिली तर बाकीचे काही लोक वेगळा अपप्रचार करत होते की अपक्ष उमेदवार उभा करू किंवा वेगळं काहीतरी करू. त्याच्यामुळं हा लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये किंवा संभ्रम राहू नये. बरेच लोक असा चर्चा करत होते की जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांचे काही मित्र उभे राहण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्यांना आतून हे पाठिंबा देणार आहेत, असेही अनेक लोकांचे आम्हाला फोन आले. त्याच्यामुळे ही जी संभ्रमावस्था लोकांच्या मनामध्ये होती ती राहू नये यासाठी आम्ही तातडीने पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि संभ्रम हा आमच्या दोघांबद्दल, शिवसेना परिवारातील आमच्या शिवसैनिकांच्या बद्दल राहू नये. महाविकास आघाडी आंबेगाव तालुक्यामध्ये एक संघ आहे. महाविकास आघाडीचा जो उमेदवार पक्ष देईल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी शिवसैनिक सज्ज आहेत. त्यामुळं कोणत्याही माणसाला तिकीट मिळो न मिळो, आम्हाला उद्धव साहेब जो आदेश देतील, उद्धव साहेबांकडे पाहून, शिवसेनेकडे बघून महाविकास आघाडीचा जो आदेश येईल तो प्रामाणिकपणे तंतोतंत पाळण्याची भूमिका सगळ्या शिवसैनिकांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि सगळे जेवढे आमचे युवा सैनिक असतील, महिला आघाडी असेल, या सगळ्यांची राहील. यामध्ये जर कोणी काही संभ्रम वेगळ्या प्रकारे पसरवण्याचा प्रयत्न करीत असतील तर शिवसैनिकांना, बाकीच्या इतर पदाधिकाऱ्यांना आमची कळकळीची विनंती आहे की त्या त्यांच्या प्रचारावर तुम्ही संभ्रमित न होता शिवसेना एक संघ आहे, शिवसेनेच्या मागे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार जो आदेश येईल त्याच्याशी आपण संलग्न आणि एकनिष्ठ राहावं यासाठी आम्ही शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.